सपान. पेरलं पेरलं मातीत सपान, कोसळू दे धारा फुलू दे सपान, कोसळू दे धारा फुलू दे सपान, कुणब्याची माझी उंचावू दे मान, कुणब्याची माझी उंचावू दे मान. ये रे देव बाप्पा कर आबादानी, ये रे देव बाप्पा कर आबादानी, घुमू दे रानात पाखरांची गाणी, घुमू दे रानात पाखरांची गाणी.
काम श्रम काढला. भाऊबीज गोळा करून कामाचा व्याप वाढला. श्रमातून महिला विद्यापीठ साकार त्यांनीच केले. भारतरत्न किताबाने कोणास गौरवले गौरविले?
आता
डॉक्टर बाबासाहेब.
आणि ह्या साईडला एक पद्य प्रकार आणि त्याचं मध्ये ते अभंग. आणि इथं उदाहरण म्हणजे दुसरं एक उदाहरण दिलं आहे, पराजय आणि फुलांची माळ. तिथं हार येते, म्हणजे हार पराजय झाला त्याला हार म्हणतात आणि फुलांची माळला सुद्धा हार म्हणतात.
मग यांना आपल्याला काय फायदा होतोय? शब्दसंपत्ती वाढते आपली, शब्दसंपत्ती वाढते बोलण्यात आपण. हां
उघडता येतं.
हां रिपीट करा.
अक्कल खातं कोणत्या बँकेत उघडता येतं?
खात्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. कुणाला माहिती आहे अक्कल खातं कुठल्या बँकेत उघडता येतं?
मेंदुशा. मेंदुशा.
मेंदूच्या खात्या बँकेत अक्कल खातं उघडता येतं?
हो.
कुणाला उघडायची गरज आहे?
नाही.
सगळ्यांचं खातं आहे ना ऑलरेडी, नवीन उघडायची गरज नाही.
हो.
बरं, पुढं
भाऊ गर्दीत बहीण का नसतात?
आता आवडेल
बाबा गाडीत लहान मुलांना का बसवतात?
सांगा उत्तर. गाडीला नाव तर बाबा गाडी आहे, माहिती आहे ना? छोटी गाडी ढकलत नेतात. हां हां वॉकर वेगळा, मुलांना त्याच्यात ठेवायचे तर पळतंय दुडू दुडू दुडू, तुम्ही पण पळाला असाल.
वॉक.
बाबा गाडी अशी लांबडी असते.